आपण पण नवीन प्रोडक्ट शोधत आहे. लोकांचा भरपूर क्वेश्चन मार्क होता की बेंचमार्कमध्ये नवीन प्रोडक्ट कधी येणार आणि त्याचमध्ये काय स्पेशल होणार. माझ्याकडे पण भरपूर लोकांचा कॉल आला, महाराष्ट्रातून किंवा अलग अदर स्टेटवरून भरपूर लोकांचा कॉल आला की तुमच्या जे ऑनलाईन किंवा प्लॅटफॉर्म आहे सगळ्या ठिकाणी तुमचा एक प्रोडक्ट दिसत आहे, बेंचमार्क सिग्मा एआय 7, तो सगळ्या ठिकाणी दिसला, बट महाराष्ट्रामध्ये आपण कधी पाहू शकता, फिजिकल व्हिजिट करून कधी घेऊ शकता. तर फायनली त्यांची शोध संपणार, फायनली त्यांची शोध संपली का की फायनली स्मार्ट इन्फोविजन बेंचमार्क घेऊन आला आहे आपला जे नवीन प्रोडक्ट आहे बेंचमार्क सिग्मा एआय 7. त्याचमध्ये बरेच टीचरांचा क्वेश्चन होता आणि एज्युकेटर्सचे जे प्रॉब्लेम होते की म्हणजे त्याचमध्ये नवीन असा काय आहे, त्याचमध्ये जे आहे ते आपण Unboxing करून बघणार आणि जे फीचर्स आहे मी तुम्हाला जस्ट गाईड करतोय. याचमध्ये जे नवीन आहे तुम्ही बघू शकता की हे जे पॅकिंग पूर्णपणे पॅकिंग आहे डिजिटल बोर्ड, आणि याचमध्ये जे स्पेशल फीचर्स आहे तो आहे 8 GB RAM, 128 GB ROM and Android 14मध्ये आहे. आता आपल्याकडे जे बेंचमार्क आहे त्याचमध्ये आपल्याकडे जे आहे 13 अँड्रॉइड आहे अँड AI features आहे, याचमध्ये AI features आहे अँड याचमध्ये जे प्रोसेसर दिला आहे तो प्रोसेसर ऑक्टा कोर प्रोसेसर आहे. ऑक्टा कोर प्रोसेसरमध्ये जे तुमची स्पीड, जे तुमची रायटिंग सेन्स आहे आणि जे लेटन्सी वगैरे आहे ते एकदम भरपूर तुम्हाला छान भेटणार. ते आपण आज याचा Unboxing करून आपण बघूया आणि याचमध्ये काय स्पेशल आहे ते पण आपण पाहूया. तर let's start करूया आपण अनबॉक्सिंगसाठी. आणि जर तुम्हाला फिजिकल याचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर महाराष्ट्रातला जे पुणे आहेत, पुण्यातला आमची ऑफिस आहे स्मार्ट इन्फो विजन करून, तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही फिजिकल व्हिजिट करून एक्सपिरियन्स करू शकता आणि एक लाईव्ह एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही स्वतः विचार करू शकता की या बोर्डमध्ये असा काय आहे की जे कोणत्याही बोर्डमध्ये नाही आहे. तुम्ही या आणि व्हिजिट करा. तर आता आपण स्टार्ट करूया याची Unboxing. त्यामध्ये तुम्ही बघत असेल बॉक्स आहे, याची पॅकिंग पहिले अगोदर सांगतो तुम्हाला पॅकिंग कशी दिली आहे यामध्ये. तुम्ही बघत असेल की हा पिशवी आहे, हा का दिला आहे तुम्हाला की जर काही बारिश वगैरे झाली, काही पाणी वगैरे पडला त्याचमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही येणार. त्यानंतर याची जी पॅकिंग आहे तुम्ही पॅकिंग बघू शकता. तर पॅकिंगमध्ये तुम्हाला बेंचमार्क जे स्टिकर्सवरून तुमच्या नेवरून तुम्हाला एक पूर्णपणे पॅक मिळतात. त्याचमध्ये तुम्ही बघत असेल हे हा रोप दिला आहे, हे पूर्णपणे एकदम लॉक आहे. ते लॉक का दिला आहे की म्हणजे जे तुमच्या डिजिटल बोर्ड आहे त्याचमध्ये कोणताही स्पेस नको. आणि याची जे पॅकिंग दिली आहे तुम्ही बघू शकता स्वतः की तुमच्या इथे येणार जे प्रोडक्ट आहे तो कसा प्रमाणे सुरक्षित आणि व्यवस्थित आहे. आता आपण स्टार्ट करूया की हे आपण कसं Unboxing करू शकता. याचमध्ये अनबॉक्सिंगसाठी आणखी माणसं आपल्याला लागतील. तुम्ही जे आहे आपल्याकडे माणसं ते येतील आणि हे आपण बघूया की याची पॅकिंग तुम्ही बघू शकता प्रॉपरली. आणि हे 65 इंचचा डिजिटल बोर्ड आहे. यातमध्ये 65, 75, 86 अवेलेबल आहे. तर तुम्ही फिजिकली येऊन स्मार्ट इन्फोविजनमध्ये व्हिजिट करू शकता आणि याची जी आहे स्पेशलिटी आहे ते तुम्ही स्वतः यूज करून पाहू शकता. तर आता आपण let's start करूया. प्लीज अजय सर कम. ते आपण याची Unboxing करूया प्रॉपरली. याची जी पॅकिंग आहे ते तुम्ही बघू शकता कशी पॅकिंग आहे, एकदम भरपूर फुल की म्हणजे काय डॅमेज होणारचा काही प्रॉब्लेम नाही, काही लिकेज होणार, पाणी वगैरे पडलं तर त्याचा काही प्रश्नच नाही. आणि हे जे पॅकिंग दिली आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता. ते आपण ओपन करूया आरामात. यास आता तुम्ही बघत असेल की आपण पिशवी ओपन केल्यानंतर याचमध्ये बेंचमार्कचे जे स्टिकर्स आहे ते पण तुम्हाला पॅकिंगमध्ये भेटतं आणि त्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली बोर्डवर पूर्णपणे लिहिलं आहे. आणि अजून एक आहे, याचमध्ये तुम्ही बघत असेल दोन लॉक दिला आहे. हा दोन लॉक कशासाठी की हे जे बॉक्स आहे जेव्हा आपण ओपन करणार किंवा आपण यूज करणार त्याच टाईमला हे ओपन करण्यासाठी आपल्याला ते लॉक खोलावं लागतं. जेव्हा आपण लॉक ओपन करणार त्यानंतर आपण ते बॉक्स उचलू शकतो. आता आपण बघूया की आपण कसा याला लॉक ओपन करतात. फर्स्ट आरामात आपण याला प्रेस करून लॉक ओपन करू शकता. आणि सर्वात मोठा ते हे जे बॉक्स आहे आपल्या यूज जेव्हा आपण न यूज करताना पण आपल्याला बॉक्स ठेवायला पाहिजे का की जर आपल्याला कोणताही कामा आला किंवा आपल्याला कुठे अदर शिफ्ट करायचा असेल तर हा बोर्ड आपल्याला बॉक्स गरजेचा आहे. त्यासाठी आपण जे प्रोडक्ट आपण आपल्याकडे आला आहे ते त्याचे बॉक्स प्रॉपरली आपल्याकडे ठेवावा, ते कधी पण आपल्याला यूज होऊ शकता, याची एक लक्षात घ्यायची आहे. ते आपण ओपन करूया. आता आपण हा बॉक्स पूर्णपणे आपण रिमूव्ह केला आहे. आता आपण याला उघडूया आणि बघू आपण यामध्ये काय स्पेशल आहे. तर पहिला आपण कवर काढूया. ओ my God, हे बॉक्स आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे आणि आपण व्यवस्थित ठेवू शकतो.
आता आपण बघितलं असेल की जे वेगळे वेगळे अदर पॅनल्स आपल्याकडे भेटलं त्याचमध्ये जे पॅकिंग आहे ती याचमध्ये याची पॅकिंग पण वेगळी आहे. हा 65 इंचचा आहे आणि याचमध्ये जे स्पेशली आहे ते तुम्ही स्वतः पाहू शकता की याचमध्ये स्पेशल काय आहे. आता हे आपण ओपन करूया. वाव, हे तर पूर्ण तुम्ही स्वतः पाहू शकता याचा जे आउटलेट आहे आणि बेझल्स आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता की याची जे क्वालिटी आहे आणि व्हाईटमध्ये जे याची खूपसुरती आहे ते तुम्ही स्वतः पाहू शकता. हे जेव्हा आपण वॉलवर लावले म्हणजे तुम्ही हा बघत असेल डिजिटल बोर्ड याची जे बेझल्स आहे ते आतापर्यंत आपल्याकडे ब्लॅक किंवा दुसऱ्या कलरमध्ये आहे, अदर कलर्समध्ये अवेलेबल आहे. बट ह्याची जे तुम्ही ब्रेज बघू शकता की व्हाईट किती छान दिसते आहे आणि हे सगळ्यांसाठी स्पेशल होणार. आता आपण बघूया की ह्याचमध्ये जे आपण आहे ते आपण खालतेच आहे आणि जे स्पेशल आहे ते आपण बघूया. यामध्ये अदर आपल्याला काय काय इक्विपमेंट्स अदर याच्यासोबत अदर इक्विपमेंट्स आपल्याला काय काय भेटतं याच्यासोबत ते दाखवू आपल्याला. पॅनल आपल्याकडे आल्यानंतर ते आपण पाहू शकता की असा प्रकारे आपल्याला एक किट भेटतात. याच किटमध्ये आपल्याला काय काय आहे ते आपण पाहूया. या किटमध्ये जे भेटणार आपल्याला हा टच केबल आहे, जे आपल्या लॅपटॉप किंवा आपला कोणताही डिव्हाइस असेल जे आपण आपल्याला यूज करायचं आहे टचसाठी ते आपण यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला एक भेटतं HDMI cable. Laptop किंवा कोणताही तुमच्या मॅकबुक असेल, कोणताही प्रोडक्ट असेल, तुम्ही याचा सोबत कनेक्ट करू शकता. आता अजून आपल्याला भेटतं एक हा तुमची की आहे, जे लायसन्स असतं यासाठी लायसन्स पण आहे, तुम्ही याचा वापर करू शकता. आणि याचमध्ये तुम्ही पूर्ण जे आहे तुम्हाला जे इन्फॉर्मेशन पाहिजे प्रोडक्टची किंवा अदर काही इन्फॉर्मेशन पाहिजे ते तुम्ही हे कार्डवरून लायसन्स की आहे ते यूज करून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला भेटतं पॉवर केबल, महत्त्वाचं आहे. विदाऊट पॉवर केबल कसा स्टार्ट होणार, ते पॉवर केबल आपल्याला भेटतं. त्यानंतर आपण बघूया हा अँटिना पण आहे. आता अदर पॅनलमध्ये आपण बघितला नाही अँटिना, फायनली आपण बघितलं असेल OPSमध्ये, बट याचमध्ये दिला आहे अँटिना, ते एक वेगळी गोष्ट आहे. ते आपण यूज केल्यानंतर आपण पाहूया की कशासाठी अँटिना दिला आहे, अदर स्पेशल काही असेल याचमध्ये.
आणि आपल्याला भेटतं दोन पेन. हे जे पेन आहे स्टायलिश पेन, तुम्ही स्वतः पाहू शकता की व्हाईटमध्ये याची क्वालिटी काय आहे. आणि व्हाईट डिजिटल बोर्ड आणि व्हाईट पेन म्हणजे तुम्हाला जे फिलिंग येणार, पूर्ण असं फिलिंग येणार की तुम्ही ॲपलचं काही प्रोडक्ट यूज करताय, ॲपलचं काही प्रोडक्ट तुम्ही यूज करताय, हे तुम्हाला पूर्णपणे फिलिंग येणार. आणि याची जे स्पेसिफिकेशन आहे ते तुम्हाला सांगितलं मी, 8 GB RAM, 128 GB ROM and Android 14मध्ये बरंच अजून काही याचमध्ये आहे, त्याची जे माहिती आहे ते आपण बघूया नंतर. हे स्टायलिश पेन तुम्हाला भेटतात व्हाईट कलरमध्ये. त्यानंतर हे जे आपल्याला भेटतं यास महत्त्वाचं आहे ते रिमोट, because की जेव्हा आपण यूज करणार ते रिमोट महत्त्वाचं आहे. याचमध्ये आपले जे प्रोडक्ट की वगैरे एंटर करणार, काही सेटिंग वगैरे करायचं असेल त्यासाठी आपल्याला रिमोट लागणार. ते आपल्याला याच्यासोबत एवढे आपल्याला किट भेटतं. अजून एक काही आहे आपण बघू शकता. हो, याचमध्ये फास्टनर पण आहे की म्हणजे याच्यासोबत आपल्याला वॉल माउंट किट पण भेटतं, की म्हणजे आपल्याला वॉलवर लावायचं आहे किंवा ट्रॉलीवर लावायचं आहे, हे सगळं तुमच्या याच्यासोबत तुम्हाला भेटतं. तर आतापर्यंत हे जे कळलं असेल की आपल्याला की याचमध्ये आपल्याला काय काय प्रोडक्ट भेटतं याच्यासोबत. आणि तर तुम्ही बघितलं असेल की आज आपण याची Unboxing केली. फायनली सिग्मा AI आपल्याकडे आला आहे. अजून जे आपण हे प्रोडक्ट दाखवत होते तुम्हाला, आम्ही जे प्रोडक्ट यूज करत होतो बेंचमार्कचा कॅमेरा, याच कॅमेऱ्यातून आपण पूर्ण रेकॉर्ड केले आहे, ज्याची क्वालिटी तुम्ही स्वतः पाहू शकता. आणि मोस्ट ऑफ the जे टीचर्स आहे, एज्युकेटर्स आहे, रेकॉर्डिंगसाठी ते यूज करतात 4K PTZ camera. आणि हे पूर्ण पॉसिबल आहे आपल्या रिमोटवरून, जे आपण पूर्णपणे रिमोटतून ॲक्सेस करतात. आणि हा ज्या पॅनल आहे तो पण रिमोटवरून ॲक्सेस होणार. ते तुम्ही स्वतः येऊन महाराष्ट्रात पुण्यातला व्हिजिट करू शकता आणि एक फायनली एक्सपिरियन्स घेऊन जे तुमचे स्वप्न आहे ते तुम्ही साकार करू शकता. आणि जे तुमची आतापर्यंत डाऊट होती की आपण नवीन प्रोडक्ट काय घ्यायचा आणि जे सिग्मा आला आहे ते कुठून आपण येऊन एक्सपिरियन्स करायचा, तर तुम्ही स्वतः आता येऊ शकता महाराष्ट्रात आमच्या पुण्यातला स्मार्ट इन्फोविजनमध्ये आणि बेंचमार्क जे काही प्रोडक्ट आहे किंवा अदर जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यासाठी एक्सपिरियन्स घेऊ शकता तुम्ही येऊन इथे. आणि फायनली जे प्रोडक्ट तुम्हाला हवं होतं, तुम्हाला बघायला होतं, तर तुम्ही स्वतः येऊन याचमध्ये का असं स्पेशल आहे, तुम्ही येऊन इथे तुमचे डाऊट क्लिअर करू शकता, फिजिकल एक्सपिरियन्स करू शकता. स्टुडिओ सेटअप करायचा असेल, पॉडकास्ट स्टुडिओ सेटअप करायचा असेल किंवा जे आहे आपल्याकडे ट्रेडिंग सेटअप करायचा असेल किंवा ऑनलाईन किंवा offline YouTube hybrid class setup करायचा असेल, तुम्ही सगळ्यांचं सॉल्युशन तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्रातला आपला स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. याचमध्ये तुम्हाला कळलं असेल की जे सिग्मा AI आहे त्याची लुक कशी आहे. आता आपण मोर इन्फॉर्मेशनसाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. याची फीचर्स काय आहे, याचे स्पेशल फीचर्स काय आहे, यामध्ये AIचा कसा यूज करणार आपण आणि हे बोर्ड कसा आपल्याला वेगळ्या बोर्डातून डिफरंट दाखवत आहे, कसा आपण आपल्याला डिफरंट बनवत आहे, डिफरंट फिलिंग देत आहे, ते आपण इथे यूज केल्यानंतर आपण बघू शकता. तर असाच मोर इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा अँड पुण्यात स्मार्ट इन्फोविजनमध्ये येऊन तुम्ही तुमच्या प्रश्नाच्या सॉल्युशन घेऊ शकता आणि एक फायनली फिजिकली एक्सपिरियन्स तुम्ही बेंचमार्क सिग्मा एआय 7 सोबत तुम्ही घेऊ शकता. तर नेक्स्ट व्हिडिओसाठी आपण पाहूया आणि जे काही प्रश्न असेल खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही इथे व्हिजिट करा आणि तुम्ही फायनली एक्सपिरियन्स घ्या, याची लुक कशी आहे, याचे एक्सपिरियन्स फीचर्स काय आहे, हे सगळ्यांच्या तुम्हाला जे आहे तुम्ही फिजिकल एक्सपिरियन्स घेऊ शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.